नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आता उन्हाळा सुरू होतो आहे. आज आपण बघतोय लिंबाचं सरबत. तर हे सरबत असं आहे की आता उन्हाळ्यामध्ये लिंबू आपल्याला खूप महाग मिळतात. आता थंडी सरत चालली आहे आणि लिंबू अजूनही बाजारामध्ये आहेत, आपल्याला परवडतील असे आणि मिळतात पण भरपूर. तर आत्ता तुम्ही जर लिंबू आणून हे सरबत करून ठेवलं तर तुम्ही वर्षभर तरी तुम्ही ते सरबताचा आनंद घेऊ शकता. त्यासाठी इथे आपल्याला पातळ सालीची अशी लिंबू आणायची आहेत आणि ती शक्यतो फ्रीजमध्ये नाही ठेवायची, बाहेरच ठेवायची. आणल्या आणल्या लगेच ती करायला घ्यायची, नाहीतर मग त्याला डाग पडायला सुरुवात होते. माझे असेच परवा आणले ते एक दोन डाग पडलेत, ते मी काढून ठेवलेत ते बाजूला. तर आता आपण हे लिंबू चं सरबत जे करणार आहोत ते प्रीमिक्स म्हणू शकतो आपण त्याला. तर आता आपण ते करून ठेवायचं आणि फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, ते बाहेरच ठेवायचं. प्रीमिक्स आतमध्ये ठेवलं ना फ्रीजमध्ये की त्याला ओलसरपणा येतो आणि मग ते खराब होण्याची शक्यता असते, म्हणून शक्यतो हे प्रीमिक्स बाहेरच ठेवायचं. तर आता आपण ह्याच्यातली अर्धे लिंबाचा आपल्याला हे पेलाभर रस करायचा आहे, तर किती लिंब लागतील ते आपण बघूया. तर लिंबू अशी चोळून घ्यायची हाताने, म्हणजे त्याचा रस चांगला निघतो. गरम पाण्यामध्ये ठेवली होती मी, कारण गरम पाण्यात ठेवली ना की ती जास्त मऊ होतात. तर ती आता काढून मी पुसून घेतली आहेत. तर आता आपण अशी सगळी लिंब पहिले चोळून घेऊया आणि मग रस काढायला घेऊ. तर मी थोडीशी लिंब चोळून घेतली तशी हाताने. तर आता आपण लिंबू कापून घेऊया. ह्या अशा बरोबर मधोमध ही जी खूण आहे आणि ही खूण याच्या बरोबर मधोमध लिंबू कापायचा. भरपूर रस आहे त्याच्यामध्ये, चोळल्यामुळे जास्तच पडला आहे. खाली बिया पडल्या आहेत, त्यानंतर मी काढून घेते. आपण याच पद्धतीने हे पूर्ण कपभर रस काढून घेऊया. हे बघा, आपला एक कप आपण रस काढला आहे. याला मला 13 लिंब लागली साधारण. तर आता आपल्याला हे प्रीमिक्स बनवण्यासाठी एक कप जर रस असेल तर आपल्याला त्याच्यात तिप्पट साखर घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला 3 कप साखर घ्यायची. ही साखर घेताना ना शक्यतो पांढरी स्वच्छ साखर बघून घ्या, म्हणजे जेणेकरून आपल्याला आता ह्याच्यात आपण मळी नाही काढू शकत, नाहीतर आपलं थोडंसं सरबतचा कलर बदलतो, म्हणून एकदम पांढरी स्वच्छ साखर घ्यायची. तर आता आपण हे बाजूला ठेवूया आणि साखर मोजून घेऊया. तर हा जो रस आहे हा रस मी ह्या 2 ताटांमध्ये अर्धा अर्धा करते.
बघा, इथे मी साखर घेतली आहे, एकदम पांढरी स्वच्छ आहे. तर आपण ही यामध्ये घालूया. आपल्याला 3 भांडे घ्यायचे. इथे मी अर्धी घालते आणि अर्धी ह्या ताटात घालूया आणि हे तिसरं. आता आपल्याला एकदम हलक्या हाताने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय की साखर ही आपली लिंबाच्या रसामध्ये भिजली गेली पाहिजे आणि हे मिश्रण आपल्याला उन्हात नाही ठेवायचं आहे, फॅनखाली वाळत ठेवायचं आहे. कारण उन्हात ठेवलं तर साखरेला पाणी सुटेल. हे प्रमाण अगदी बरोबर आहे, पण तुम्हाला जर थोडंसं गोड आवडत असेल तर थोडी साखर वाढवली तरी चालेल. आता आपल्याला ही दोन्ही ताटं आपण फॅनखाली ठेवूया. 4 तासांनी मी एकदा परत हलवून दाखवेल. इथे आपण लिंबू रसामध्ये साखर घालून ठेवली होती आणि 2 ताटात. तर हे बघा, आता आज दुसरा दिवस आहे. साखर आपल्याला विरघळायची नाही आहे, त्यामुळे या पद्धतीने आपण परत एकसारखं करून परत आपण ठेवणार आहोत. अजून तरी 1-2 दिवस तरी जातीलच त्याला. हे एक ताट आहे आणि आपलं हे एक ताट आहे. हे फॅनखालीच आपण वाळवतोय. आता मी वर खाली करून परत पंख्याखाली ठेवते. इथे आपला लिंबाचा रस आणि साखर मस्त वाळली आहे बघा, एकदम छान आवाज येतोय, खडी साखरेसारखं झालंय. 2 ताटांमध्ये हे साधारण याला 4 दिवस लागले. मी अजून 1 दिवस जास्त ठेवलं होतं, म्हणजे 5 दिवस समजूया. एकदम कोरडं झालंय. आता आपण मिक्सरमधून हे काढून घेणार आहोत. हे चालू बंद चालू बंद करून आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. हे बघा, असे छान खडे झालेत खडी साखरेसारखे.
इथं आपण एका ताटातलं मिक्सरमधून काढून घेतलं आहे. ही अशी रवाळ झाली आपली पिठी साखरेसारखं. तर आपण हे भांड्यात काढून घेऊया. आणि याच पद्धतीने बाकीचं जे आहे आपलं मिश्रण ते आपण दळून घेऊ. इथे बघा आपली मस्त ही पूड तयार करून झाली, सरबताचं प्रीमिक्स, लिंबू सरबत प्रीमिक्स. तर आता आपण हे एअरटाईट बाटल्यांमध्ये भरून ठेवणार आहोत. आणि आता मी सरबत याचं कसं होतं हेही मी तुम्हाला दाखवते. सगळं मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्ही काळं मीठ वेळेवरती टाकू शकता. तुम्हाला पुदिन्याची पानं टाकायची असतील तर तीही सब्जा असं कुठलंही वापरू शकता तुम्ही. आता आपण हे बाटल्यांमध्ये भरूया. आणि हे फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, फ्रीजच्या बाहेरच ठेवायचं, कारण फ्रीजमध्ये ठेवलं ना की त्याला परत पाणी सुटेल, म्हणून हे बाहेर तर चांगलंच राहणार, म्हणजे तुमचा उन्हाळा छान पार पडेल याच्यामध्ये. हे आपण जे लिंबूचं प्रीमिक्स बनवलं आहे आता आपण त्याचं सरबत बनवूया. इथे मी ग्लासमध्ये बर्फाचा खडा घातला आहे, त्यामध्ये आपण घालूया हे सब्जा. इथे मी काळं मीठ घालते, म्हणजे सेंदव. प्रीमिक्स टाकले हे आपण टाकूया यामध्ये. तुमच्या आवडीनुसार तुम्ही प्रमाण कमी जास्ती करू शकता. आता उन्हाळा सुरूच झाला आहे, लिंब आपल्याला फार फटाफट मिळत नाही आणि मिळाली तरी पण खूप महाग असतात, त्यामुळे आता सध्या तरी जरा बरा भाव आहे लिंबांचा. तर तुम्ही हे करून ठेवा, म्हणजे पूर्ण उन्हाळाभर तुम्हाला त्याचा आस्वाद घेता येईल. तुम्ही हे प्रीमिक्स करून बघा, तुमचा अनुभव आमच्याशी शेअर करा. तसंच अजूनपर्यंत तुम्ही जर आमच्या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.